नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, बंदिवान मी या संसारी. लता, झाला का ग चहा? मला निघायला उशीर होतोय, रवी म्हणाला. आई, माझे दूध लवकर आण, बस येईल इतक्यात, लवी म्हणाली. आणते आणते, असे बोलून आधी लताने रवीला चहा दिला आणि गरम गरम दुधाचा ग्लास लवीसमोर ठेवला. दोघेही आपापल्या कामाला निघून गेले. आता कुठे लता थोडा वेळ निवांत बसणार. तेवढ्यात सासूबाईंनी लताला आवाज दिला. त्यांच्या सकाळच्या न्याहारीच्या आधीच्या गोळ्या त्यांना घ्यायच्या होत्या. त्या त्यांना रोज सकाळी लताच देत असे. लताने सासूबाईंना गोळ्या नेऊन दिल्या आणि बेडरूममध्ये जाऊन पाठ टेकवली. अगदी दहा मिनिटे झाले असतील तेव्हा पुन्हा सासूबाईंचा आवाज आला. तोपर्यंत सासरेही उठले होते. लताने न्याहारी बनवायला घेतली आणि सासू सासऱ्यांचे प्रातविधी आटोपल्यावर त्यांना न्याहारी आणि चहा दिला. दोघांनाही कमी गोड चहा लागायचा. मग लता आंघोळीला गेली. पोटात भुकेने कावळे ओरडत होते, पण आंघोळ केल्याशिवाय काही खायचे नाही हा या घराचा नियम होता. लवी व्हायच्या आधी तर लताला आंघोळ केल्याशिवाय स्वयंपाकघरात जायलाही परवानगी नव्हती. पण लवी शाळेत जायला लागल्यापासून लताची खूप धांदल उडायची, म्हणून तिला फक्त न्याहारी बनवायची परवानगी देण्यात आली. कशीबशी पाच मिनिटात आंघोळ उरकून देवपूजा करून लता स्वयंपाकघरात आली. तोपर्यंत बनवलेली न्याहारी थंड झाली होती. तिने चहा गरम करून घेतला व ती न्याहारी करायला बसली. न्याहारी उरकून तिला दुपारच्या जेवणाच्या तयारीला लागायचे होते. दुपारी जेवणाला काय करायचे हा विचार करत ती न्याहारी करू लागली. तेवढ्यात पुन्हा सासूबाईंचा आवाज आला. त्यांच्या न्याहारीनंतरच्या गोळ्या खायच्या होत्या. सासरे त्यांच्या ज्या काही गोळ्या असतील ते स्वतः खायचे, पण सासूबाईंना त्यांच्या सगळ्या गोळ्या लतानेच दिल्या पाहिजेत असे वाटत असे. लताची धावपळ बघून कधीकधी लताचे सासरे तिच्या सासूबाईंना म्हणायचे सुद्धा, अगं सुमा, कशाला छळतेस लताला, मी देत जाईन तुला रोज वेळेवर गोळ्या. तेव्हा लताच्या सासूबाई बोलत, वाह रे वाह, मोठा पुळका तुम्हाला तुमच्या सुनेचा. कामं काय असतात तिला, थोडा वेळ काढून मला गोळ्या देऊ शकते की, तुम्ही मध्ये पडू नका. थोडी ढील दिली तर मिऱ्या वाटेल ती आपल्या डोक्यावर. तिची ती वायफळ बडबड ऐकून सासरे बोलायचं सोडून द्यायचे. घरात लताची सासू बोलेल ती पूर्व दिशा. लताने एम कॉम ही पदवी घेतली होती. लग्नाआधी ती नोकरी करायची, पण लग्नानंतर जेव्हा तिने हा विषय घरात काढला तर सासूबाईंनी स्पष्ट शब्दात नकार दिला. त्या म्हणाल्या, मला बाई आता काहीच घराची कामं जमत नाहीत, मी फार थकली आहे, म्हणून तर रवीच्या लग्नाची वाट पाहत होते. आता तू आलीस म्हणजे मी निवांत आहे.
आता घराची सगळी जबाबदारी तुलाच बघावी लागेल. सकाळची न्याहारी, दुपारचे जेवण, संध्याकाळचे चहापाणी आणि रात्रीचे जेवण सगळे नीट समजून घे. रवीची मिळकत खूप चांगली आहे, त्यामुळे तू घरातलंच बघ. हे ऐकून लता त्या दिवशी हमसून हमसून खूप रडली होती. पण नवरा म्हणे त्यांची आई म्हणेल ती पूर्व दिशा, त्यामुळे ती निमूटपणे सगळं सहन करत होती. रवीचं लतावर खूप प्रेम होतं. तो तिला कसलाही त्रास देत नसे. तिला हवे ते सगळे आणून देत असे, फिरायलाही नेत असे. फक्त तिने त्याच्या आईवडिलांना चांगलं बघावं हीच त्याची अपेक्षा असे. असो, लता स्वयंपाकघरात आली आणि बेसिनमधली भांडी बघून तिला रडू कोसळले. तिने कितीतरी वेळा भांडी घासायला बाई ठेवायचा हट्ट रवीकडे केला होता. तो तयारसुद्धा झाला होता. पण सासूबाईंना हे कळल्यावर त्यांनी नकार दिला. तेव्हापासून हा विषय कितीही काढला तरी रवी कोणत्या ना कोणत्या प्रकारे लाडीगोडी लावून तो टाळत असे. तिने शांतपणे सगळी भांडी आवरली आणि ती दुपारच्या जेवणाला लागली. सासूबाईंना जेवणाआधीच्या गोळ्या देऊन तिने स्वयंपाकघर आवरले आणि सासू सासऱ्यांना जेवायला वाढले. त्यांचे जेवण आटोपले आणि लवी शाळेतून घरी आली. तिने लवीला आणि स्वतःला जेवायला वाढले. लवीबरोबर थोड्या गप्पा मारल्यावर तिचा दिवसभराचा सगळा थकवा कुठच्या कुठे निघून गेला. सासूबाईंना जेवणानंतरच्या गोळ्या देऊन ती लवीला कुशीत घेऊन तासभर झोपली. लवी संध्याकाळी चार वाजता तिच्या ट्युशनला निघून गेली. लताच्या शेजारी सीमा राहायची. तिची मुलगी लवीपेक्षा एका वर्षाने मोठी होती. लवी आणि सीमाची मुलगी काया ह्या एकत्र बसने जात असत. सीमाला लताची रोजची धावपळ माहीत होती, म्हणून तीच रोज लवीला शाळेच्या बसमध्ये बसवत असे आणि दुपारी आणायलाही जात असे. ट्युशनलासुद्धा तीच सोडत असे आणि आणत असे. कायासुद्धा लवी जात असलेल्या ट्युशनमध्येच जात होती. सीमामुळे लताला थोडा तरी निवांत वेळ मिळत असे. सीमाला जर कधी वेळ नसला तर लता दोघींना शाळेच्या बसमध्ये बसवून मग दुपारी घरी आणत असे. संध्याकाळचा चहा आटपून लता रात्रीच्या जेवणाला लागली. रवी रोज रात्री आठ वाजता कामावरून येत असे. त्याला घरी आल्यावर गरमागरम जेवण जेवायची सवय होती. ही सवय त्याच्या आईनेच त्याला लावलेली म्हणा, पण नवऱ्याच्या प्रेमापोटी लताला ती पुढे चालू ठेवावी लागली. त्यामुळे लताला जास्त माहेरी जाता येत नसे. ती फक्त रक्षाबंधन दिवशी वर्षातून एकदाच माहेरी जात असे. दिवाळ सणाला सुद्धा तिला माहेरी जायला परवानगी नव्हती. त्यामुळे दर दिवाळ सणाला तिच्या माहेरची माणसे तिच्या घरी येत असत. तितकाच काय तो तिला चेंज मिळत असे. तसे पण ती रवीशिवाय कुठेही फिरायला जात नसे. तिच्या मैत्रिणी तिला नेहमी बोलावत.
पण तिला घरच्या रामगाड्यातून कुठेही जायची उसंत नव्हती. भाजी आणि बाकीचे किराणा माल सासू सासरेच भरायचे, त्यामुळे त्यासाठी सुद्धा तिला बाहेर जायची गरज नव्हती. ती म्हणजे घर एके घर. तिचा सगळा वेळ घरातले सगळे करण्यातच निघून जायचा. कधीतरी विकेंडला लवीसाठी म्हणून रवी, लता आणि लवी मॉलमध्ये किंवा सिनेमा बघायला जात असत, पण ते पण फार क्वचितच. तेही रात्री दहाच्या आधी त्यांना घरी परतावे लागे, कारण दहाच्या आत घरात हा त्या घराचा नियम होता. असो, लता कधीकधी व्हॉट्सअपवर तिच्या मैत्रिणींचे मुक्तहस्तपणे जगणारे फोटोज बघायची, तेव्हा तिलाही असेच स्वच्छंदपणे बागडायचे मन करायचे. तिला फिरायची खूप हौस होती, पण रवीच्या एकट्याच्या पगारात काय काय होणार? मग जिथे रवी नेईल तिथे फिरायला जाऊन ती खुश होत असे. कधी कधी तिला वाटे, बस झालं हे सगळं, सगळे सोडून कुठेतरी मी निघून जाते. शेवटी आपण एकटे या जगात येतो आणि एकटेच या जगातून जातो. पण जेव्हा लवीचा चेहरा तिच्या डोळ्यासमोर येई तेव्हा तो विचारही पुसला जाई, कारण नावं ठेवण्यासारखं असं काहीही नव्हतं तिच्या संसारात. सासरे प्रेमळ होते. ते लताला तिच्या सासूची नजर चुकून थोडीफार कामात मदत करीत असत. सासू थोडी कडक होती, पण शेवटी तिला घरावर तिची पकड मजबूत ठेवायची होती म्हणून, तिची थोडी भीती सगळ्यांना असावी म्हणून ती असे वागत असे. पण यामध्ये मरण लताचे होई. सगळे करूनही तिला एखाद्या थोडक्या चुकीसाठी किंवा कधीकधी उगाचच बोलणी खावी लागत आणि नवऱ्याच्या प्रेमामुळे ती उलट उत्तरसुद्धा देत नसे. त्यामुळे कधीकधी ती बरोबर असूनही ती चुकीची ठरत असे. त्यामुळे तिची आतल्या आत घुसमट होत असे. लताचा नवरा तिच्यावर खूप प्रेम करायचा, पण आईवडिलांना खुश ठेवण्याच्या नादात तो कधीकधी लताला दुखवत असे. लताच्या मताचा तिच्या सासरी आदर नव्हता. ना ती घरात काही तिच्या आवडीची नवीन वस्तू आणू शकत होती, ना घरामध्ये बदल करू शकत होती. त्यामुळे ती तिच्या संसारी बंदिवान झाली होती. लतासारख्या जगणाऱ्या अशा कित्येक स्त्रिया असतील. घुसमटही होतच असते, पण जर नवरा प्रेम करणारा असेल, काय हवं काय नको ते बघणारा असेल, तर ह्या स्त्रिया त्याच्यासाठी सगळं काही त्यागायला तयार होतात, अगदी स्वतःची स्वप्नेसुद्धा. चेहऱ्यावर खोटं हसू आणून त्या जीवनभर त्यांचा संसार करतात. ह्या अदृश्य बेड्या त्यांना हवं तर त्या तोडूही शकतात, पण त्यांना तसं जगण्याची सवय झालेली असते. त्यामुळे मनात नसूनसुद्धा त्या त्यांचे जीवन जगतात. ही कथा कशी वाटली हे कमेंट्सद्वारे नक्की कळवा. कथा आवडल्यास जास्तीत जास्त शेअर आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.